दापूर येथे 1 मे महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधत विविध मान्यवरांच्या उपस्थितीत न्यू इंग्लिश स्कूल येथे ध्वजारोहण करण्यात आलं. विद्यालयाचं ध्वजारोहण मुख्याध्यापक गुंजाळ सर, चेअरमन श्रीराम आव्हाड, मोहन काकड यांच्या हस्ते संपन्न झाले. प्राथमिक विद्यामंदिर दापूर शाळेचे ध्वजारोहण केंद्र प्रमुख शिंदे सर तर शालेय समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर साबळे, उपाध्यक्ष अमोल आव्हाड, भगवान आव्हाड, सरपंच व उपसरपंच यांच्या हस्ते पार पडलं. ग्रामपंचायत दापूरचे ध्वजारोहण सरपंच सौ वनिता आव्हाड, उपसरपंच सविता आव्हाड, ग्रामसेवक यांच्या हस्ते पार पडलं. कुमारी अदिती रघुनाथ आव्हाड महाविद्यालयाचं ध्वजारोहण चेअरमन मोहन काकड, भाऊसाहेब आव्हाड यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गावातील तंटामुक्ती अध्यक्ष कचुनाना आव्हाड, गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ, सर्व शिक्षक वृंद, ग्रामस्थ, आशा सेविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली.
आज 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त दापूर ग्रामपंचायतीच्या प्रांगणामध्ये आज ध्वजारोहण होत आहे. या ध्वजारोहणासाठी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विविध विकास कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, तंटामुक्ती अध्यक्ष, स्कूल कमिटीचे चेअरमन तसेच ग्रामस्थ उपस्थित आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रभर आज 1 मे उत्साहामध्ये साजरा होत.
Star 24 Fast News साठी युनुस मणियार, दापूर.